नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? तर बरंच असेल बघा सगळ्यांचं. तर मी आज काय नवीन आणले ना ते तुम्हाला दाखवते बघा. अजून ओपन केलं नाही. तर बघा बघा काय आणलंय मी आज. कुणा कुणाला ओळखू आलं सांगा लवकर. स्टँड आणले हो, मोबाईलचं स्टँड आणले मी. मोबाईल धरायलाच कोण नसायचं ना, त्यामुळं म्हणलं चला एक स्टँड घेऊया आपण बरं का. तर तुम्हाला उघडून दाखवते मी. जाऊन घेऊन आली बघा, सोलापूरला जाऊन आणलं. मोबाईलच धरायला कोण नव्हतं ना, त्यामुळं मो व्हिडिओ पण येत नाही तर बनवायला काहीच नाही, तर म्हणून हो काही असं स्टँड आणलंय बघा. लय भारीतलं आणलं नाही बरं का, साध्या मधनंच आणलंय असं. पण आता हे कसं जोडायचं काय तिथं बघितलं होतं दुकानात, पण अजून काय एवढी ट्रेनिंग नाही ह्याची बरं का. हे काय असं हे जे नट बोल्ट ही करून हे म्हणजे असं घरातच फिट करायचं आहे, असं काय घेऊन ते जाता येत नाही आपल्याला. फक्त घरातल्यासाठीच मी पण घेतलं या. घरात आपण काय आपल्याला काही शूट ती करायचं असेल तर येते करता, त्यासाठी घेतलेलं बघा. हे खाली असं ही टेकवायचं आहे आणि हे वर असं मोठं होतं या. पाहिजे तेवढं मोठं होतंय बघा. घराला टेकते, भरपूर उंच आहे बघा असं एवढं. भारी आहे बघा. काय ब्लाऊजचं ती शूटिंग करायचं म्हणलं का तर पोरांना ती मोबाईल धरून उभा करायला लावस तरी आपलं म्हणलं चला म्हणलं आणूया स्वस्तात मस्त. लय महाग पण नाही भेटलं बघा मला, हजार रुपयेपर्यंत बसलंय बघा. हजार रुपयेचं आणलं. दोन तीन हजार रुपयाची पण होती, पण आपलं नॉर्मलमधनं हजार रुपयाचंच आणलंय बघा. तर भारी आहे ही, भारी आहे. मला वाटलं हे जी लईच न नट ती ही करायला लागते ती का, पण नाही लय आपलं सहज पण होतंय बघा. उंच आहे, माझ्यापेक्षा उंच आहे, डोक्यापेक्षा उंच आहे.
आणि त्याला धडकते.
मस्त आहे बघा. असं एकदा घरात ही करून ठेवलं, लावून ठेवलं का भानगड नाही आता. तीनदा उघड झाक करायचे, एकदा लावून ठेवलं का ठेवलं बघा. मस्त झालं बघा आता हे स्टँड. स्टँड नसल्यामुळे व्हिडिओ बनवायला पण लय उशीर लागतोय बघा. मग चांगलं व्हिडिओ येत नाही तर बनवता. आणि ह्याची त्याची पोरांची वाट बघूस तर ही करूस तर सगळं माझं झालेलं असती रेसिपी ती करून काय आपलं भाजी ती तुम्हाला जर दाखवायची झाली एखादा नवीन पदार्थ ती, तर त्यासाठी आता आपण व्हिडिओ बनवतो म्हणल्यावर आपल्याला सामान तर लागणारच आहे का नाही. मग त्यासाठी हो का आणले बघा. तर भारी मस्त आहे बघा स्टँड. हलकंच आहे आपलं, पण तेच आपल्यासाठी भारी म्हणायचं. दोन तीन हजार रुपयेच लई जड होतं ते, पण हे आपलं मस्त आहे. आपल्याला जरी न्यायचं म्हणलं तरी पण येते बरं का नाही, पण एवढंच की जरा मोठा आहे. आणि ते दुसरं एवढं एवढंच असतंय ती सेल्फी स्टिक, ते पण होतं पाचशे सहाशेपर्यंत होतं ते पण. पण ते लईच बारकं, त्यानं मोबाईल त्याला हातात धरायचं होती सेल्फ सेल्फी स्टिक होतं. असा धक्का ती लागला घरात का लगे पडून जायचं. पण ही कसं धक्का जरी लागला ना म्हणजे असं कळत नाही असं आहे. तर भारी मिळलं बघा. कसं आहे सांगा मला कमेंटमध्ये, मस्त आहे का? तुम्हाला काय आता दाखवायला पण येत नाही बघा ही, पण हाय भारी असू द्या. कामाची वस्तू आहे, भारीच आहे, दणकट आहे अजून. चित्रात दाखवलं तसं नाही मिळलं बघा मला. मला काय वाटलं ह्या चित्रात का नाही इथं कसं आता बघा हे अशी पुढं छत्री इथे ह्याला आहे का नाही काही अशी हे असं तसं मला वाटतं मिळते काय कोणास ठाऊक. पण ते म्हणलं की तुम्ही घेऊन बसवायचं, म्हणजे आपण जरी घेऊन बसवलं ना तरी येतं आपल्याला बसवता बरं काय असलं. पण जाऊ दे, आपल्याला फक्त मोबाईल त्याला अटॅच करायचं आहे कुठं आपल्याला, तरी पण बघू. म्हणजे ह्यानं पण क्लिअर दिसतं असं म्हणते ते वाटतं हे बसवल्यावर जरी मिळलं तरी पण घेऊया आपण. पण आता सध्या तर बाद झालं एवढंच. मस्त आहे बघा. इथं कसं आहे चित्रात दाखवलंय ना सेम टू सेम असंच आहे स्टँड, काय सध्या फरक नाही. आणि ह्याच्यावर एक बसवायला स्टिक आहे, ती पिशवीतच आहे बघा, अजून काय काढलं नाही, बाहेर आहे पिशवी, आता राहू द्या. तर कसं आहे स्टँड सांगा मला कमेंटमध्ये. आजचा व्हिडिओ हे हेच होता बरं का. तर चला, पोरं पण गेले ती शाळेत, पोरांना ती पाठवलं शाळेत बघा, झालं सगळं काम. आता उद्यापासून बघू कसं होतं या स्टँडला मोबाईल लावून कसं व्हिडिओ येतात तर बघू. तर चला भेटू उद्या, बाय सगळ्यांना.